या बाजरीच्या भाकरी खायला. आणि मी तुमच्या कमेंट वाचल्या बरं का, ती पूजा ताई किचन स्वच्छ ठेवते द्या, ही करते द्या, अभिनंदन आहे तुमचं. मला चांगलं म्हणला म्हणून. व काय करायचं आहे, मला कोणतरी चांगलं म्हणायला लागलं आजकाल.
का दर 100 रुपये.
का करू 100 रुपये मी?
धर की, खा मटण बेटा.
आणि तुम्ही म्हणला वरण भात ही करत जावा. कसं आहे सांगा, भात मला लय आवडतो, पण भात केल्यावर ही भाकर आणि चपाती खायचं कोण, म्हणून मी भात करत नाही. आता महिनाभर भातच केला नाही घरात, कारण तब्येत वाढती या.
खाल्ली वाटतं रात्री अंडी खाल्ली का?
बोललंय का कोण बोललंय का? माझी विषय तापली होती ना माझी.
ना मग खाल्ली रात्रीचा अंडी, त्यामुळे आवाज तुझा वाढला ना. दररोज आवाज त्या मेलीला कुत्र्यासारखा आवाज असायचा.
तुम्ही खाल्ली कोंबडा? खाल्ला का? जिरला का?
आज मी दिवसभर जेवणार नाही.
हा, जेवणार नाही.
इतकं मटण पडलं तर कोंबड्याचं.
ज्या नवऱ्याला बायकोची कदर नाही ती काय संसार करू शकणार?
संसार उगच करतोय का?
काय संसार करताय?
अगं साठवून ठेवतोय.
500चं कोंबड्या आणून खाताय एखाद्या टायमिंगला.
ए मी पदाचं पैसे मोडले नाही तर.
हा, पदार्थ पैसे मोडलं नाही तर.
भावान पैसे मोडलं, मी नाही मोडलं बाबा.
हा, म्हणून तर काल 12,000 रुपये देऊन बसला भावाला. म्हणलं नाही बायकोला नेतो हॉटेलात म्हणून.
मग त्याचं पैसे बुडवायचं का?
पैसे बुडवायचे नाही, त्यातलं 1000 रुपये ठेवायचं, 1000 द्यायचं.
गावाचं, देवाचं आणि भावाचं पैसे बुडवलेलं कधीच चांगलं होत नाही आणि बुडवाय नसतं.
चांगलं नाही होणार. आ, खायला नाही, मी काय बुडवत नाही, थोडं द्यायचं, त्यातलं ठेवायचं.
मग 100 रुपये ठेवले ती घालून हो
हा, 100 रुपयाचा बोलली असती की चांगलं येते तोंडाला माझ्या.
धर. 100 रुपये धर की मग.
खावा तुम्ही.
अजून पगार यायचा 15 तारखेला. 15 तारखेला तुला नाही हॉटेल 100%.
होय, नेताय 15 तारखेला हॉटेल.
पूजा, तुला असल्या भुरटे हॉटेलात नेत नाही. जगप्रसिद्ध हॉटेल कुठं आहे मी त्याचा शोध घेतोय.
होय, नाही नाही, हॉटेलच नाही आता या गावात, महाराष्ट्रात.
आणि माझ्या बायकोला माझं एक स्वप्न आहे, माझ्या बायकोला जगप्रसिद्ध हॉटेलमध्ये न्यायचं आहे.
होय.
आलं लक्षात? मी असं काय तुला कचा वाटलो का?
नाही नाही, पक्का आहे तुम्ही.
ए, नाद केला तर वाया नाही गेला पाहिजे म्हणून म्हणतोय. कोणच गेलं नाही अजून जगप्रसिद्ध हॉटेलमध्ये, म्हणून जाय
पण हॉटेलचं काय, हॉटेलच नाव आहे का जगप्रसिद्ध?
चांगल्या भारी हॉटेलमध्ये जाऊ आपण. एक नंबर हॉटेल अख्ख्या जगामध्ये हॉटेल असं नाही.
अहो मेन म्हणजे तुम्हाला आटपाडी दिघंची सोडून गाव माहितीये का?
हो, सगळं गाव माहिती आहे.
हा, सगळे गाव माहितीये.
संपूर्ण जिल्ह्याची नाव मला माहिती आहे, सगळं माहिती आहे ती.
नाव कोणा मोबाईलवर भरलं तरी नाव येते.
सगळ्या महाराष्ट्राचे क्षेत्रफळ सुद्धा मला माहित आहे. कुठं पाहिजे तर रस्तं बिस्त तुला फिरवून आणतो का रे.
होय. सासरवाडीला गेलं नाही तुम्ही, इकडं चालला बोलायला लागला.
भाकरी तुला मळा येत नाही, तू हॉटेलाची सोंग करते.
होय, मळा येत नाही. तुम्हालाच येतंय जणू.
पण अशी कधी म्हणले का, हॉटेलात जाण्यापेक्षा आपण घरच्या घरी चांगला बेत करू, नाहीतर 1 किलोभर मटण आणू बोकडाचं, सगळे मिळून खाऊ, असं कधी तुझं नाव येत नाही.
तुम्ही असं कधी म्हणलाय का?
म्हणजे तुला
बायकोला दररोज घर घर करून खायचंच आहे, एखाद दिवशी कधी तिला आरामशीर खाऊ द्या, खुर्च्यावर बसून, डायनिंग टेबलवर बसून. आ असं कधी म्हणलाय का? होय बा, तुम्हाला बोला येत नाही, मला येत नाही. मी असं म्हणलं का तुम्ही जन्मात येऊन कावा तरी बायकोला? 7 वर्ष लग्नाला झाली.
अगं, डायनिंग टेबलवर कोण जेवतं? जी वयस्कर माणसं आहेत त्याला बसा येत नाही.
वयस्कर, वा वा, वयस्कर.
तू अजून तरुण आहे.
मला न्यायचं नसल्यावर तुम्ही असंच पताना पडता, मला टेन्शन घेऊ नका. तुम्ही शांत राहा, तुम्ही जावा उठून इथनं.
तूच जा मसराकडे आता.
आता आज मसराकडे जात नाही मी.
ए.
जात आहे आज.
नाही, तसलं काय सांगायला मसर घेऊन जाय.
मी जात नाही आज मसराकडे.
आज
आता रात्रीची लाईट लागली, आता निघा मसराकडे.
मी काय म्हणतोय आजच्या
काम करू नका आता. सारखं पाणी पाणी करून घरी बसायचं सुचलंय का नाही? जनावरांना नको वाटतंय.
अगं, आजच्या दिवस मसराकडे जा.
नाही नाही, मी आज जात नाही पण. आज काय का होईना.
बर.
ए, आज मार खाल्ला तर चालेल, पण मी आज मसराकडे
मग असं करू, तुला हॉटेलमध्ये संध्याकाळी नेतो.
नाही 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 ए, तुम्ही हॉटेलची मला जायला जाऊन मला जनावराकडे लावू नका.
खरंच?
मी बोलायला दूध येत नाही.
काय बाय? गाडीला लाईट नव्हती, ती गाडीची लाईट बसवून घेतली.
नको.
आता संध्याकाळी मसर बांधायची. माझा ऐक.
ए हो का, तुम्हाला खरं आहे ना, तुम्ही मसर हिंडवून आणून मला न्यायचं.
बरं, संध्याकाळी.
मी तर फरशाही पुसून काढते.
संध्याकाळी जाव हॉटेलमध्ये. काय बिली आहे, मी नेतो तुला हॉटेलमध्ये.
नाही, मी जनावराकडे जात नाही पण. तुम्ही किती वेळ
वर राहिले तर चार ओपजून भिजवायचं.
हा, हा, हा. मी जात नाही आज. आज काय का करू ना
एवढं लांबडं ओपत आला का टेन्शन नाही.
लांब हो नाही तर आडवं हो. मला काय घेणं देणं. ये जावा आता भिजून आणि 12 वाजता सोडा जावा मस्त जावा.
तुला आता कसं झालंय, आयतं खाय सवय लागली.
तुम्हाला सवय लागली.
ओरड बी आहे अगो पूजा.
नको ये मला.
ए, पूजा.
मी डॉक्टरने ठेवली उद्या आणि जाऊ द्या वर लवकर.
नाही, मसराकडं तू
म्हणजे तुमचा बी ताप जाईल. दररोज कशाला किरकिर उगाच, बायको हाटाला नाही म्हणती आणि बायको ही कर म्हणती, बायको सोनं कर म्हणती.
आता मसर तुलाच कायमची.
एकदाच वर. नाही नाही, मी मसराकडे जात.
मी आता शिरड घेणार आहे का आणि शिरड
इकली होती ती इकली ना, आता शर्ट घ्यायला लागलं.
आता डबल खांडवा करणार.
हा, खंडवा करणार.
आपल्याला बी दोन शिरड विकत आणू मग.
होय. रुपड्या नाही की सात आणि बोलायला लागलो.
तुम्ही आणायचा आणि तुम्ही हे करायचा मस्त शिरडी.
कशाची भाजी केली?
केली की मटण, बोकडाचं आणलं म्या 2-4 किलो.
स्वप्नात बघ, तुला स्वप्न लय भारी पडत असतील का?
तुम्हाला कशीच पडते ती कोंबडन बोकडे येते काय सपनात?
काय बाबा रसा बनवला होता पूजा, मला आज जेवायची सुद्धा इच्छा नाही इतकं भारी.
जेवूच नका, मी तुला जेवा म्हणले का?
अगं बास केले भाकरी.
काय झाले? नाही लय करत बसत नाही जेवा, आता भूक नाही म्हणताय.
अगं संध्याकाळ सकट भाकरी कर.
संध्याकाळी जायचं हॉटेलला, जनावर राखून घेऊन मग हॉटेलला न्या.
बर बर, 100% आज तुला जर मी नाही दिले हॉटेलला, तुला जर आज नाही नेलं तर उद्यापासून मी व्हिडिओ सुद्धा कधी दिसणार नाही. हा.
म्हातारं बोलू नका.
खरंच खरंच मी आज तुला स्प्लेंडरवर नेणार हॉटेलमध्ये, थेट हॉटेलमध्ये.
हॉटेलात
अनेक दिवसाचं बायकोचं स्वप्न पूर्ण होणार. अवघड झाले सगळं.
का हॉटेलला जायचं म्हणजे अवघड झालं?
नाही नाही नाही, हॉटेलमध्ये तुला न्यायचंच आहे. बघू त्या हॉटेलवाल्याला सांगतो भरपूर वाडा, बघू तू दमते का हॉटेलवाला दमते बघू, एवढं खातो बघू.
माणूस काय पोटाच्या वर खातो?
पण हॉटेलमध्ये नेणार, बोकडाच मटण देणार नाही मी.
हा, बोकडाच.
मास खा, मास तुझ्या आवडीचं.
त्या दिवशी खाल्ले मी मासं.
बरं आज बोकडा चालतो.
ए उचली म्हणा. सारखं मासं खाते काय रोग होते.
बर हॉटेलमध्ये चिकन खायचं का बोकडाचं?
चिकन मी खाते का?
बरं चिकन राईस वगैरे तुला आवडते का?
नाही नाही नाही, रायसाला लय पैसे जात नाही तर बोकडाच्या मटणाला पैसे जाते.
नव तुला काय काय आवडते ते सगळं देत मग.
मला ना बोकडाचं मटण, बिर्याणी असलं आवडतं.
मग मग बिर्याणी खाई चालू की.
बिर्याणी बी खाते आणि बोकडाचं मटण बी खाते.
एवढं सरणार नाही तुला.
आणि नाही सर, मी घरी पॅक पिशवी आणते, पिशवी घेऊन जात जाताना टेन्शन घेऊन नका.
मग मोनाला न्यायचं का? मोनाला नको, आपण दोघंच जाऊ.
मोना न्यावं लागलं.
नाही नाही, बापून आणि मोनाला इथे खाऊ दे, खाल्ले राती मटण त्यांनी.
खाऊ द्या, लेकरं येते, लेकरं ठेवून.
तू पण जाणार आहे मोना? अगं मला नीट चांगली गाडी येत ना, आम्ही दोघं जातो जेवायला. मग तू खाणार का?
नेतच नाही तुम्ही, टेन्शन घेऊ नका मला.
नाही. ए 100% आज नेणार.
नाही नाही, तुम्ही नेत नाही.
नेणार म्हणजे नेणार. मोना खरं येणार ना? हा बाहेर तुला पण येतो.
कुठे गेलता?
बापाला बी नेतो, तुला बी नेतो. हो, तुम्ही दोघं सेपरेट ताट घ्या आणि माझी मी सेपरेट घेतो, हिला सेपरेट. जाऊ किती पैसे आहे ते. हां हा, बापून तू एकात खायचं. तीन ताटं घेऊ जाऊ, पैसे 900 रुपये जातील की जायचं इथं. 300 रुपयाला ताट म्हणलं तर 900 रुपये जातील. अनलिमिटेड किती बी खायचं.